नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज माझ्या मिस्टरांच्या पद्धतीनं चिकन टिक्का आपण बनवणार आहे. तर चला त्यासाठी पाहिजे असणार साहित्य बघू. सर्वप्रथम या ठिकाणी मिस्टरांनी पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. त्याचबरोबर रेड चिली सॉस आहे, सोया सॉस आहे, कॉर्नफ्लोअर आहे, चवीनुसार मीठ आहे, आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर मैदा आणि या ठिकाणी दोन तीन हिरव्या मिरच्या वाटून केलेले घेतलेले आहे. तर चला सर्वप्रथम आपण पीठ तयार करून घेऊ. सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये मैदा आपला ओतून घेत आहोत. शंभर ग्रॅम कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, कॉर्नफ्लोअर आहे. त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट आहे, बरोबर हिरवी मिरची दोन तीन वाटून घेतलेले, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि सोया सॉस, हव्या तितका प्रमाणामध्ये सोया सॉस आपण टाकलेला आहे. त्याचबरोबर रेड चिली सॉस आपण या ठिकाणी माझे मिस्टर पिठामध्ये टाकून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी तुम्ही सॉसचा वापर करू शकता. बरोबर आपला खाण्याचा कलर पण आपण यामध्ये टाकून घेत आहोत, रेड ऑरेंज कलर आहे. तर आपण आता यामध्ये आपलं मिक्सरचं भांडं मिरचीचं धुवून टाकत आहोत. हव्या तितक्या प्रमाणामध्ये आपण पाणी टाकून याला मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकाल मिस्टरांनी या ठिकाणी पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चिकनचे पीस मस्तपैकी बुडून अशा प्रकारे पिठामध्ये पीस मस्तपैकी बुडून घेतलेलं आहे. आता करून घेतलं होतं त्यामध्ये छानपैकी पीस सोडून देणार आहोत आपण असे बुडून, आणि गोल्डन कलरचा रंग येईपर्यंत त्याला फ्राय करून घेणार आहोत. तर पाच सहा पीस त्यांनी कढईमध्ये टाकलेले आहे. आता त्यांना तुम्ही बघू शकाल छानपैकी आपले पीस तेलामध्ये फ्राय झालेले आहे. आता त्यांना आपण काढून घेऊ आणि त्यानंतर थोडेसे थंड झाले की परत एकदा तेलामध्ये तळून घेणार आहे. अशा प्रकारे तेलामधून काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल मिस्टरांनी या ठिकाणी सर्व चिकन तळून घेतलेले आहे. आता पुन्हा हे चिकन ते तळून घेणार आहे. पुन्हा कढईमध्ये अशा प्रकारे जे तळून घेतलेले टिक्के आहे मिस्टर पुन्हा त्यांना डबल फ्राय करत आहे, जेणेकरून मस्तपैकी कडक होतील ते. तुम्ही बघू शकाल, मिस्टरांनी सर्व चिकन टिक्के या ठिकाणी तळून रेडी केलेले आहे. तयार आहे खूप हटके पद्धतीनं माझ्या मिस्टरांच्या पद्धतीनं चिकन टिक्का. तर ते तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतील. कसं झालंय हो?
क्वालिटी.
तुम्हीच बनवले, आवडलं का तुम्हाला?
छान.
बरं, अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.